मूर्तिजापूर तालुक्यातील माना हे गाव वीस ते बावीस हजार लोकसंख्येचे गाव असून या गावामध्ये अनेक सुशिक्षित बेरोजगार युवक आहेत, ज्यांचे उदरनिर्वाहाचे साधन शेती हा एकमात्र साधन आहे. ज्या जागेवर अनेक वर्षापासून गरीब शेतकरी पेरणी करून आपले संसार उदरनिर्वाह चालवत होते, ती जमीन आज मेघा इंजिनिअरिंग अँड इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीला सौर ऊर्जेचा प्रोजेक्टसाठी दिली. त्या प्रोजेक्टमध्ये सेक्युरिटी गार्ड, ऑफिस बॉय, सफाई कर्मचारी, इतर कर्मचारी स्थानिक माना गावचे घेण्यात यावे व त्यांना रोजगार उपलब्ध करून द्यावा. या कंपनीने स्थानिक युवकांना डावलून जर बाहेरील कामगार घेऊन प्रोजेक्ट सुरू केला तर या प्रोजेक्टच्या व Megha Engineering and Infrastructure Limited कंपनीच्या विरोधात युवकांना व गावातील नागरिकांना रोजगार मिळेपर्यंत रिपाई ए पक्षाच्या वतीने Republican Party of India A राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या मार्गदर्शनात ठाणे जिल्हा महासचिव तथा अकोला जिल्हा प्रभारी सचिन कोकणे यांच्या नेतृत्वात आंदोलन करून न्याय मिळवून देऊ अशा आशेचे निवेदन उपविभागीय अधिकारी मूर्तिजापूर, जिल्हा अधिकारी अकोला यांना देऊन प्रति महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, पालकमंत्री कार्यालय अकोला, महावितरण मुख्य अभियंता अकोला यांना पाठवल्या. या निवेदनावर कारवाई न झाल्यास रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया भविष्यात मोठे जनआंदोलन उभे करेल, याची शासनाने व सौर ऊर्जा प्रकल्प व्यवस्थापनाने दखल घ्यावी. प्रतिनिधी Santosh Mane, Murtizapur.
Republican Party of India A राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय दीपक भाऊ निकाळजे यांच्या आदेशाने आणि माना ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये अ, जामटीपाटा येथे सोलर पॉवर प्लांटचं काम चालू आहे आणि ती जागा आधी काही गरीब कुटुंबातील व्यक्ती पेरणी वगैरे करून आपला उदरनिर्वाह संसार चालवत होते. पण प्र शासनाने ती जागा पॉवर प्लांटसाठी राखीव करून ते Megha Engineering and Infra Project या कंपनीला दिलेली आहे. पण पक्षाच्या वतीने आणि गावकऱ्यांच्या वतीने, ग्रामपंचायतच्या वतीने आज आम्ही त्या जागेवरती जे काही कामगार आणि मजूर कामाला लागतील हे मानागावचे स्थानिक तिथे रोजन कामावर घ्यावे ही आमची मागणी आहे. असे न झाल्यास आम्ही त्या प्रोजेक्टच्या आणि जोपर्यंत गाववासियांना आणि रोजगार उपलब्ध होणार नाही तोपर्यंत आम्ही असं आंदोलन छेडू. त्यासाठी मूर्तिजापूरचे एस डी एम साहेब, नंतर आपले जिल्हाधिकारी साहेब, उपविभागीय अधिकारी, आपले पालकमंत्री साहेब आणि महावितरणचे मुख्य अभियंता यांना आम्ही आजच्या तारखेत पत्रव्यवहार केलेला आहे. या पत्रव्यवहाराचं लवकरच आम्हाला ते उत्तर देतील आणि आमच्या माना गावातील युवा वर्गाला आणि ज्यांची शेती तिथे गेलेली आहे त्यांच्या घरातील एक एक मुलाला कामावर ला घेतील अशी मी आशा करतो. आणि जर नाहीच झाले तर याच्या विरोधात आम्ही आंदोलन छेडू, हे मी तुम्हाला Republican Party of India Akola जिल्हा प्रभारी या नात्याने इथे तुम्हाला सांगतोय.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.